लागला. सगळ्या पैशाचा हितोब द्यावाच लागेल. आणि आमच्याकडे आलं की कुठलाही हितोब मारणार. आपल्या देशात आणि जगात एक नंबरची पार्टी कोणची आहे हो? कमळाबाई. जगात, देशात तर एक नंबर आहे, आता जगात सुद्धा आहे का नाही एक नंबर? आता ते एक नंबर असणाऱ्या पार्टीला जर खरीच त्या पार्टीची ताकद असती तर उद्धव ठाकरे साहेबाची सेना फोडायची गरज पडली असती हो? बरं, फोडली कशी? एकनाथ शिंदे फोडली कशी सेना? त्याच्यावर ईडीची सीबीआयची धाड टाकते ती. त्याला म्हणते ते आमच्याकडे येतो का जेलच जातो? ती म्हणते चल बाबा तुझ्याकडे. गेलं घेऊन. मग पहिल्यांदा सेना फोडली. सेना फोडून सरकार केलं का नाही? केलं का नाही? मला सांगा, उद्धव ठाकरे साहेबाच्या जागी जर दुसरा राजकारणी असता तर एवढं सहजासहजी होऊ दिलं असतं का? राजीनामा दिला असता दुसऱ्यानं? झटत बसला असतं का नाही? ती बिचार उद्धव साहेब माणुसकीचं होतं म्हणून त्यांनी राजीनामा दिले आणि बाजूला झाले. त्याचा गैरफायदा बनवून यांनी सरकार केलं. बरं, सेना फोडून सरकार तयार झालं, ठीक आहे की सरकार चालायला होतं की पुन्हा कुठली फोडली? पवार साहेबाची राष्ट्रवादी फोडली. काय म्हणून फोडली? म्हणले 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणले. कोणी? अजित पवारनं. आणि ती 70, हा हो का, हो का, हो का. 70,000 कोटीचा घोटाळा अजित पवारनं केला म्हणले. ही नॅचरली करप्ट पार्टी आहे, म्हणजे भ्रष्टाचारी पार्टी आहे म्हणून पंतप्रधान सांगतंय. आणि सातव्याच दिवशी तीच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण होतंय? नुसतं उपमुख्यमंत्री नाही, पुन्हा कोण? तिजोऱ्याच्या चाव्या कोणाच्या हातात? का त्याला लय माहिती आहे खायचं म्हणून, हाय का नाही? बाबानो, राष्ट्रवादी फोडून बी गप बसली नाही ती, पुन्हा काँग्रेसच्या मागे लागली ती. अशोक चव्हाण म्हणले आदर्श घोटाळा आहे, ती तिलीत तो माया नव्हता का? लागला. सगळ्या पैशाचा हितोब द्यावाच लागेल. आणि आमच्याकडे आलं की कुठलाही हितोब मारणार. त्या अशोक चव्हाणावर आरोप केला, त्याला घेतलं तिकडं, काय केलं? लगेच खासदार. आता आपल्या जिल्ह्यात सुद्धा आमच्याकडे कसं तरी एक कारखानावाला होतं मुरुमचं, ती बी गेले घेऊन ते तिकडं. आता एवढे फोडून बी दम निघा नाही. बघा, जगातली देशातली नंबर 1ची पार्टी एवढं फोडून, तीन पक्ष फोडून बी अजून भागाना गेले. आता कुणाच्या मागं आहेत? आता रिंगणाच्या मागं लागले राज ठाकरेच्या. म्हणले तू ये आमच्या सोबत. मला वाटतंय देशातल्या जगातल्या नंबर 1 पार्टीला ही वेळ का आली? का आली? त्याचं कारण आहे, त्यांच्या बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये अंतर पडलं म्हणून ही वेळ आली. कसं?